भरगच्च म्हणजे ऍक्टिव्ह माणूस होय रे, तू कॅमेऱ्यात सुद्धा दिसतोय.
अरे
काय सांगताय?
आणि ऑफ रोड चालू होता आता. येस, या गाडी काय नाही रे.
या गाडी काय
मग असे फक्त दोन दोन करायला किती वेळ लागणार?
ब ब ब ब ब
तू याच्यावर बरोबर बस, अंशुमन दादा बरोबर.
नाही, नको नको, मी गाडी घेतोय. मी घेतो रे.
नदी माझ्यावर बसा नाही. हा.
अच्छा, ह्या गाडी बरोबर भरगच्च माणूस घे, म्हणजे
राज आणि
ब
गाडी खरोखर.
हे काय या बघ.
भरगच्च म्हणजे ऍक्टिव्ह माणूस होय रे.
अरे हलकी माणसं जातली.
ही आहे. ए ह्याच्यावर घे. हा गाडी ह्याच्यावर ह्याच्यावर सुरभिकत बसा नाही. अरे चल, सामान बाकी दाखव.
ती ठेले मध्ये याच्यावर.
हा चल.
बाय काहीच राग नाही, मा सुरी घेतला कापूक बी कानूक बी.
होय.
त्या स्पॉटार रे, त्या स्पॉटार.
सो गुड आफ्टरनून आणि नमस्कार मित्रांनो, मी नवज्योत शिरसाट स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आवडत्या चॅनलवरती Malvanitrekker. आज आम्ही असो आमच्या आतेच्या गावात आणि आतेच्या गावावरनं आम्ही आता जरा एका स्पॉटला जातो. सगळी भावंडा जरा थंयसर जाऊन जेवण बिवण करतलो, जेयतलो, थंय थोडी बारकीशी न्हंय हा, सो थंय मजा मारतलो आनी रिटर्न येतलो. आपली टुनटून रेडी आसा Malvanitrekker हें दिसताच तुमकां. आनी ह्यो आमचो पार्टनर आजचो. बाकीचे सगळे आपापले गाडये घेवन वाटेक लागतलो आता. चला मग तुमकां रस्त्यात भेटाया. मोरया, चला
स्प्लेंडर
let's go.
हिला सगळा होया तुमका ना?
आणलो आणलो.
सगळा व्हय आमका, तू कॅमेऱ्यात सुद्धा दिसतोय.
काय सांगताय?
हा,
शी बाबा.
सगळा होया तुम.
चला let's go.
Bye Rahul.
काय नाही गो, आम्ही एकदम कम्फर्टेबल जाऊया, आपण एकदम कम्फर्टेबल जातलो. गावाच्या रस्त्यांवरती हीच मजा असता. ही बघा इकडे नदी हा छोटीशी. समोरच्या गाडीवरती माझे भाव सूरज आणि योगराज बसला, बाकीचे मागे आहेत सगळे. I hope तुमका आवाज येत असतलो, कारण मी माईक लावूक नाही सर. जो काय रेकॉर्ड होता तो या डी जे आयच्या कॅममधूनच होता रेकॉर्ड. सो I hope हयसर थांबाया, तांकां येवन देत, कारण ह्यो आपल्याक टर्न मारूचो हा.
सरडो. अरे भाऊ भाई, चला इले इले चल.
अशा प्रकारे
This is how beautiful it is. येवा कोकण आपलोच असा, पण हे जागा तुमका माहिती नसतले, कारण आमका पण माहिती नाही असं, आमका भाव घेऊन जाता. <laughs> आणि ऑफ रोड चालू होता आता. येस, कम ऑन गाईज, आपले काय विषय नाही ऑफ रोडचं. ह्या दिसता तुमका आता हयसर चढवची ह्या गाडी आमका. ह्या गाडी काय नाही रे, ही गाडी बनली आहे त्याच्यासाठी. क्या बात आहे.
आता
सावकाश सावकाश सावकाश, ढकलू घेऊ काय?
अरे ते काय चालत यायचं.
सावकाश.
Yes,
हे बघा काय ता समोर बघा,
गाडी जा खाली.
सीधा खाली. <laughs> ह्या बाजून एकदम ह्या पूर्ण खाली हा. Let's go. शाबास. काय मेलं माका काही वाटत नाही हा. काय सुरभी, भाजी पडलेले आहेत, बोंडू पडलेले आहेत. हे सगळा जंगल हा त्या साईडला. ओ हो, सावकाश,
थोडी थोडी भीती वाटते आहे.
थोडी थोडी भीती वाटते आहे.
डर के आगे जीत है.
आणि हे डर के आगे नाही, उताराच्या आगे भिंत आहे.
हा,
हो हो भाई साब, इकडे थांबूया आपण, त्यांका येऊन देत, चौकास चौकास येऊन देत त्यांका.
एंटर के
एंटॉर गेली आमची.
एंटर के
सावकाश सावकाश आहे, सावकाश सावकाश. एक गाडी इली, दुसरी गाडी इली,
आणि ती तिसरी
हा शेवटची गाडी.
त्या दोघी
हो भाई सावकाश आहे सुमित, पुढे चला हळूहळू.
माझं पार्टनर नाही मरे.
हा
Yes, I am coming bro.
हा शा शा शा
कामवाली बाई तरी.
कामवाली बाई, ॲडव्हान्स कामवाली बाई, या पण नळे घेऊन येता. आरामात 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 चढान दे त्यांका. Where everybody stops, Tuntun comes in place.
Everybody stop, Himalayan rock.
Himalayan rocks. Yo boy. Oh bhai saab, full off-roading. जा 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 जा.
ऍक्सिलेटर आणि ब्रेक दोन्ही पाहिजे.
हा हा शाबास. पहिल्याच ट्रिपमध्ये इंजर्ड इंजर्ड झालेला आहे आमचा एक.
इंजर नाही ते का स्कूटर उपयोग नाही कळला.
चिनू लागला गो.
चिनू ये, चिनू तुझ्या बरोबर सुरभी उर्वी ऍक्टिव्ह आहे. चिनू थांबे आता कळला.
हा काय नाही, आठवणीत राहावं या. शबाश शिनू, come on.
Come on, N C C, N C C.
N C C N C C. काय नाही काय नाही लागा की नाही मा, थोडं वेळ या कर, काय नाही.
हे बघा, असे असे झाले आणि ढुबूक पडले.
मोमेंट कॅप्चर झाला. This is the spot guys. ह्यो स्पॉट हा, हे बघा आम्ही इकडे गेलो आता, इकडनं वरती जातलो तिकडे जरा, आणि तिकडे जाऊन मग जेवण करतलो. सो भेटाय तुमका थंयसर.
अरे प्रज्योत, हे बघा सामान सगळं आमच्याकडे दिल्यानी आज महारथींनी त्या धर त्या हातान धरते मी आता. हा. चलो गाईज, चलो गाईज, वनभोजन करने जाते हैं.
करा बोलले.
आम्ही बॉटल घेतली.
त्यांनी खरेदी करायची हा? पुढे एकदाचे पैसे लावले तर माझी.
आग घालताना व्हिडिओ नको.
मालवणी मालवणी.
हे मालवणी नाही.
हा सांग, मराठीत सांग.
मराठीत हा.
हा.
आला तरी कचरा करायचा नाही.
हा.
बॉटल पॅक करून लगेच बॅग मध्ये टाकायचे. ह्या नको, दुसऱ्या वाल्या.
<laughs> आणि घेऊन जायचे रिटर्न.
हा.
इलाज अशा जाग्यावरती तर कचरो करायचो नाही.
हैसर जर तुम्ही कधी ट्रेकिंग करू गेल्यात तर बाटली समजा संपली या तर आपल्या बॅगेत घालायची, कचरो करायचो नाही. शेवटचं सांगते, बाय.
शेवटचा सांगला ना. चला, हम जुमानजी में आए हैं, ये सब टोप बीप लेके.
काय आला, आताच आम्ही घर उतरला. नळे घराकडे खूप होते. येता आता काय म्हटलं, आता आम्ही म्हटलं येता येता दोन नळे हाडया.
इतको फास्ट चालता अब.
हा फास्ट चालतं, आमका सवय नाही ती रानात चलायची, रातची सवय ती.
एनसीसी वाले.
बरोबर घे, सरळ घेते का? सरळ घे, बरोबर घे.
अरे ही चलता मरे तार
घराचे नळे, हे दोन नळे उरलेले म्हटलं हरया आणि नळा चिकन यांका म्हटलं स्पेशल करून घालिया. ह्या स्पेशल नळा चिकन तुमका आता थोडा टायमात दिसतली कशी रेसिपी जाता ती. ह्याका नळा चिकन म्हणतात आणि ह्या निसर्गात मेळताना मुश्किल.
चिकन मिळता,
चिकन मिळता पण नळा चिकन मिळताना मुश्किल. हा लोक हे बघ मुंबईसून स्पेशल खाऊ गेले,
दाखव दाखव.
चार जण पडली हो येता येता म्हणा असं.
दोन जण दोन जण.
आमका वावर आता म्हटलं
पहिला.
आता म्हटलं झालं
झालं उद्योग झालं म्हटलं, नळा
आणि हा दुसरा पडलेला.
तर ह्या बरा नाही आम- म्हणजे आपण काय म्हणतो, माझं बहीण पडली मग आपण पडता का म्हणे, तर माझी बहीण अशी आहे ना, माका पण पाडले.
अरे
आणि मीच ता.
कौलार चिकन आता रेडी होता, म्हणजे तापाक आग घातलेली आहे. चिकन पण रेडी आहे. चिकन दाखव गो, चिकन पण रेडी आहे आणि आम्ही पण रेडी असो.
मग असे फक्त दोन दोन करायला किती वेळ लागणार?
आणखी आणखी टाक, आणखी टाक.
नाही नाही, थांब थोडं थांब.
पुढे टाकत राहू मग पाणी येतं का?
मग नंतर ते परतूक सुद्धा होया
टाक टाक, सगळे टाक, पूर्ण लाईन टाक.
सगळे टाकतो.
नंतर मग एक
कौल चिकन आमची आमचा तयार झालेला असा, म्हणजे हयसर एक झालेलो असा, तो दुसरो थंय लागलेलो हा. थंय एक चूल घातलेली असा आम्ही, कारण थंयसर आता भात करतलो आणि चिकन करूचा बाकी. आणि सगळी मंडळी हयसर हा. हे भाव सगळे थंय गेलेले वायच गुंडे बिंडे हाडूक आणि थंयसर नेट टाकून इले आहेत माशाक.
काढूया इथं काढ.
बघूया काय गावला तर. बाकी एव्हरीथिंग is going good.
या स्पेशल आणलेला हा
काय आणलेला?
स्पेशल गुणे, स्पेशल गुणे हे मिळणच नाही.
स्पेशल गुणे, <laughs>
हे बघ, हे सोदूचे पडतात. ह्या औषधी गुणधर्म आहे ह्याच्यात. हे तुम्ही जर ह्याच्यात आयुर्वेदिक गवच्या गुण्यार घाशात तर ह्या गुण्यात एक एक कॅल्शियम मेळटा, एक ह्या मेळटा, तेका लागून आनी कमी जाता सगळा.
जर तुमका एक्स्ट्रा नॉलेजेबल पर्सन होय तर कोलजरी देवचा लागतला तुमका.
तर पर्सनल पडटला तुमका पर्सनल माहिती मगे मेळटली.
सूरज बोंद्रे, कॉन्टॅक्ट सूरज बोंद्रे.
हय, हय. आणि नवज्योत हेका सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा. आता कोण नाही आहे जरा शांत, ते बघा ते थंयसर गेले असत पाण्यात पेवक, म्हणजे पाण्यात. हयसर ह्या साईड एक भात चालू असा, पाणी उकळता. इकडे बघा काय ता, हे बघा पॉवरफुल पैकी कौल चिकन. आणि इकडे पण एक दुसरं सेट ऑफ चिकन. आणि आमटी अजून बनवची बाकी आहे. आम्ही सगळा वाटप बिटप घेऊन येलो, फक्त बनवची बाकी आहे.
पत्रळ घेऊन येतो.
बनवली की जेवण रेडी. आता थोडा वेळ मस्तपैकी जरा पाण्यात मजा मारून येतलो, मग जेवतलो आणि संध्याकाळी रिटर्न जातलो. स्पॉट दाखयतो स्पॉट. आता ही सगळी मेली पाण्यात असत, आम्ही थंयसर काम करी होतो चिकनचा. आत्ता जरा म्हटलं चला जरा पाण्यात जाऊया. खंय असं ते हे ब हे ब हे ब हे ब हे ब <laughs> फुल फॉर्मात हा मरमे.
ती मरमेड बघ.
नवज्योत उडी मारते बघा.
हा उडी मार उडी मार.
स्लॅब स्लॅब आहे स्लॅब.
ओहो पॉवरफुल. तिकडे पाणी खूप हा, नॅचरल स्विमिंग पूल मध्ये हा.
नको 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 नको, खाली जाऊक जाता. अरे तुझी हाईट केली मेला, माझी हाईट केली.
अरे काय मारताय कोण तुका मारताला?
मी पण तिकडूनच आली आहे.
जरा थांब, मी बरोबर आहे ना.
हैया हैया गुंडा रे
तू माका हात लायले शप्पथ तुका तुझ्या बायलेची.
हैया.
अब अब अब
दिसत काय? आता दिसलं.
हो हो.
ए थंय थंय जाऊ ना बाबलो काय कोणतं थंय पाणी ह्या
आता ही तिसरी जागा असा पाण्याची. म्हणजे अजून दोघं तिकडे आहेत, अजून दोन स्पॉट तिकडे आहेत. आम्ही या तिसऱ्या स्पॉटवरती असो. ह्याच्या पुढे त्या साईडला कोंडी आहेत, तिकडे जाऊक नाही आम्ही.
दगड लागला पायाला.
इकडे जरा छातीपर्यंत पाणी हा, सो तिकडे असो आम्ही. काय साई, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
जेवणाक बसलेली आहेत आता मजा मारून मारून. कसा आला रे?
एक नंबर.
एक नंबर.
काय <laughs>
कांदो.
ह्यो आमचो व्हेज व्हेजवालो एकटो बसलो हा. जेवण झाला मस्तपैकी. ह्या आमचं चिकन आणि शेफ हय बसलो हा. अळा अळा केला आम्ही अळा. <laughs> हयसर चिकन पाव थया पाव अजून येऊचो हा.
हाय घाल पदऱ्यामध्ये. अरे तो उचल मरे.
मस्तपैकी कांदो, लिंबू, फोडी आणि यो व्ह्यू.
अरे पण तो उचल नाही.
तो रसा झाडूचो ना घ्या.
ही जेवण बसली आहेत सगळी आणि आम्ही आता जेवक बसलो. हे पाव घे. चला let's go. I शबास
सगळे आणि पुन्हा रेती रेती लाल माती. त्या स्कूटी होती ना, एवढी स्पीड होत होती ती.
शबास. हा मोमेंटम रवलो हा जरा जरा गाडी खाली घेऊया आपण. Let's go. One two three. हा एक भिया नको, गाडी सोडूच नाही मी.
नाही नाही, तसं नाही, तास ठेवायचं आहे.
हा उहू, क्या बात है यार. बाजूक बघा तुमका दिसता तर.
मावळत्या सूर्याची साथ घेत घेत आजचं ह्यो प्लॅन मी हैसरच संपवलो. तर मित्रांनो, कसं वाटलं ह्यो व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू नसेल तर अजून सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजवरती पण फॉलो करा. भेटूया पुन्हा आपण पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then, see you, bye bye.